नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण शहरात पहिल्यांदाच राष्ट्रपती द्वारा नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध वक्ता BK Shivani दीदी द्वारा मार्गदर्शन आणि श्रेष्ठ विचार सफलता का आधार या कार्यक्रमाचं आयोजन वासुदेव बळवंत फडके मैदान, लाल चौकी, आधारवाडी, कल्याण येथे रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी ब्रह्मकुमारी कल्याण यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला BK Shivani दीदी यांच्याद्वारे सरळ जगण्याचा मार्ग तसेच अनेक सुविचार नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यक्रमामध्ये होणार असून सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला आपली हजेरी लावावी असं आवाहन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचा सर्व नागरिकांना लाभ मिळावा यासाठी मोफत एंट्री पासेस जवळच्या ब्रह्मकुमारी सेवा केंद्रात नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. Bureau report, Indian TV news.
केला. रविवारी आपल्या इथे कार्यक्रम आहे सकाळी 7 ते 9, फडके मैदान जे आहे तिथे आहे. पण त्याच्या आदल्या दिवशी ठाण्याला सुद्धा आहे संध्याकाळी आणि रविवारीच त्यांचे अजून 2 प्रोग्राम्स आहेत. त्याच्यामुळे त्यांनी फक्त आपल्याला 2 तासाचीच वेळ दिलेली आहे आणि त्या संधीचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा या उद्देशाने आपण सगळीकडे प्रचार करतो आहे. तर आपले जे पण मीडिया आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे किंवा बाकी पण सोशल मीडियाज आहेत, त्याच्याद्वारेही प्रचार सुरू आहे. पण आपल्याकडनं खास विशेष आपण न्यूजपेपरच्याद्वारे या माध्यमाने घरोघरी पोहोचू शकतो आणि याच्यामध्ये आपण थोड्या विस्ताराने सगळं काही माहिती देऊ शकतो.
प्यारी और सभी की स्नेही जो शिवानी दीदी हैं आ रही हैं और इनको बुलाने के लिए काफ़ी कल्याण में सभी ने ही संकल्प रखा हुआ था और सभी का ही श्रेष्ठ संकल्प जैसे इस समय पर साकार होने जा रहा है, क्योंकि बहुत समय से अपनी अनेक संस्थाएं और अनेक वरिष्ठ अपने प्रतिष्ठित कल्याण के नागरिक, इन्होंने ये अर्जी रखी थी कि एक बार तो भी कल्याण में शिवानी दीदी आएगी और हम सब उनसे मिलना चाहते हैं। तो वास्तव में इस समय पर हम देख रहे हैं कि काफ़ी मनुष्य सभी भाई बहनें शिवानी दीदी को बहुत ही प्यार से सुन रहे हैं और उनका सुनने के बाद उनके जीवन के अंदर जो कुछ सुख शांति अनुभव हो रहा है, उनकी जीवन जो अस्त व्यस्त हो चुकी थी, जो व्यवस्थित हो रही है, तो उसके कारण सभी को लग रहा है कि जैसे वो हमारे लिए एक देवदूत है, हमारे लिए एक बहुत बड़ी शक्ति है। तो उन सभी का संकल्प रख करके हमने उनको इनविटेशन दिया था और इस समय पर उन्होंने ये इनविटेशन स्वीकार करके कल्याण शहर के लिए अपना समय दे रहे हैं। तो हमें भी जरूर ये विश्वास है कि उनको मिलने के बाद और उनके मार्गदर्शन पर सभी भरपूर हो जाएगी और उसमें आप सभी का भी सहयोग, पत्रकार हमारे बंधु जो विशेष सभी तक अपना ये शुभ संदेश पहुंचाने का कार्य करते हैं, तो आपके द्वारा भी शिवानी दीदी का आने का संदेश सभी को मिले। कोई भी शहर में उनको जानने वाला, उनको सुनने वाला कोई रह न जाए, यही हम सभी की शुभकामना है और ये सारा संदेश आप सभी पहुंचाओगे, ये हमारी आशा भी है. ओम शांति.
लोकांना की आपल्याकडे दीदी येत आहेत, तर त्यांनी म्हटलं की हां, आमच्याकडे, आमच्या एरियामध्ये आम्ही होर्डिंग लावतो, आमच्या एरियामध्ये आम्ही प्रचार करतो. असं बऱ्याच लोकांनी खूप रिस्पेक्टफुली शिवानी दिदींच्या प्रोग्रॅमची पब्लिसिटी व्हावी त्यासाठी माइंड तयार केलेला आहे आणि खूप लोकांना.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.